गुरुवारी महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री व भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत संजयकाका पाटील अर्ज भरणार आहेत व सांगलीतील स्टेशन चौक येथे जाहीर सभा होणार आहे. या सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन शेखर इनामदार यांनी माध्यमांशी बोलताना दिले.
नमस्कार. उद्या सांगली लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय संजयकाका पाटील यांचा अर्ज या ठिकाणी आम्ही भरणार आहोत. त्यानंतर ठीक दोन वाजता स्टेशन चौकामध्ये मोठी जाहीर सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेला आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरून मोठ्या जाहीर सभेमध्ये त्यांचं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. तर या निमित्तानं मी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या मतदार बंधूंना आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की मोठ्या संख्येनं उद्या स्टेशन चौकामध्ये आपण सर्वांनी यायचं आहे. जिल्ह्यात जतपासून सांगलीपर्यंत सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते, नेते उद्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत. भारतीय जनता पार्टीला पार्टीनं या जिल्ह्यावर तीनदा दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनवर फार मोठा विश्वास दाखवून त्या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये माननीय संजयकाका पाटील यांचं त्या ठिकाणी नाव डिक्लेअर केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये केलेल्या दहा वर्षाच्या विकासाच्या जोरावर देशामध्ये पंतप्रधान मोदींजींनी जे का विकास केलेला दहा वर्षाच्या या जीवावर परत एकदा आम्ही जिल्ह्यामध्ये कमळ मोठ्या संख्ये मोठ्या फरकानं फडकवणार आहोत. तरी उद्याच्या या मोठ्या जाहीर सभेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं यावं असे मी या ठिकाणी विनंती करतो. तसेच आमचे महायुतीचे जे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी आहेत, जे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांचंसुद्धा महायुतीचा मेळावा म्हणून उद्या आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उद्या काही पक्षप्रवेश पण आहेत. महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत. उद्या महायुतीचा जिल्ह्यातील प्रचंड मोठा मेळावा आणि जाहीर सभा होणार आहे. त्यामुळं प्रवेशाची नावंसुद्धा त्या ठिकाणी काही पक्षाचे प्रवेशसुद्धा उद्या होणार आहेत. तर ते सगळ्याच मोठं नियोजन उद्या आयोजित केलेलं आहे.